विराट है तो विराट है, विराट है तो विराट है, विराट है तो विराट है.
शेतकरी मित्रांनो, मी वासुदेव बोरसे आणि माझा मित्र परवीन कदम. आम्ही राज हायटेक नर्सरी कजवाडे नामदेव भाऊ यांच्याकडनं आर्डोर कंपनीची विराट ही व्हरायटी घेतली. नामदेव भाऊने आम्हाला तेव्हा आग्रह केला की तुम्ही विराट व्हरायटी लावा, आपल्याला 100% उत्पन्न भेटेल. आणि त्यातल्या त्यात आम्हाला निलेश भाऊ शेवाळे यांचे खूप अनमोल सहकार्य भेटलं. त्यांनी आम्हाला शेवटपर्यंत चांगल्या रीती मार्गदर्शन केलं आणि व्हरायटी खरंच खूपच चांगली आहे.
एकरी आम्हाला
100% 20-25 टनापर्यंत आपल्याला आज ॲव्हरेज बसू राहिलं आणि कुठंतरी शेतकऱ्यांचा नक्कीच दोन पैशाचा फायदा होईल.
आज रेट काय आहे?
आणि
साईज पण एकदम सुंदर मिळालेली आहे.
बघू शकता तुम्ही साईज 2 ते 4, 5, 6पर्यंत साईज आहे.
दोनपासनं 5.5 6पर्यंत 9 रुपये 30 पैशाने रेट मिळालेला आहे.
आज आपल्याला 9 रुपये 30 पैशाने रेट भेटलेला आहे आणि एकदम उत्तम उत्तम प्रकारे व्हरायटी आहे.
पाहू शकता तुम्ही प्लॉट पण एकदम अजूनपर्यंत हार्वेस्टिंग केली तरीपर्यंत पण पत्ती एकदम डॅमेज झालेली नाही अजून, पत्ती एकदम फ्रेश आहे.
पत्ती एकदम अजून डॅमेज नाही.
त्यातल्या त्यात आमच्या शेवाळे साहेबांनी खूप आम्हाला अनमोल सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.